मारहाणीच्या गुन्ह्यातील मागील तेरा वर्षांपासून फरार असणाऱ्या आरोपीला नारायणगाव पोलीस स्टेशनच्या पथकाने सापळा लावून अटक केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दिली. धोंडीभाऊ रामा मेंगाळ, वय तेहतीस वर्ष, राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी अनेक दिवसांपासून फरार व पाहिजे असलेल्या आरोपीला अटक करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशनला आदेश दिले होते. या अनुषंगाने नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे आणि त्यांचे पथक यांनी सदरबाबत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आळेफाटा पोलीस स्टेशन होण्यापूर्वी म्हणजेच तेरा वर्षापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील आळेफाट्याजवळील वरंडी गावात झालेल्या जबर मारहाणीच्या गुन्ह्याबाबत फिर्याद दगडूभाऊ जगताप यांनी दिली होती. यामध्ये पाच आरोपींनी काठ्यांनी व हाताने मारहाण करून जगताप यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून पळून गेले होते. त्यावेळी पोलिसांनी सदर गुन्ह्यातील चार आरोपींना अटक केली होती. परंतु पाचवा आरोपी मेंगाळ हा गुन्हा घडल्यापासून तेरा वर्षापर्यंत फरार होता. निमगाव सावा पेट्रोल पंपाजवळ दिसल्याने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचे नाव धोंडीभाऊ रामा मेंगाळ असे सांगितले. त्यास पोलीस स्टेशन येथे आणून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक केली आहे.